नमस्कार, मी स्नेहल. श्रावण महिन्यामध्ये या पवित्र सणामध्ये खूप छान छान भाज्या अशा विकायला येतात आणि आपल्या आजूबाजूला खूप छान अशा भाज्या असतात. त्यातच आपण ही घेतलेली आहे अळूचे देठ. ही जी रेसिपी आहे ही यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही अशी ही मस्त अशी रेसिपी आहे. ही रेसिपी मी माझ्या सासूबाईंकडनं शिकले आणि मलाही खूप आवडली ही भाजी. त्यामुळे मी ही भाजी श्रावण महिन्यात नेहमीच करते. जेव्हा कधी मी अळूची वडी बनवते आणि देठं ही अशी उरतात तेव्हा मी या देठांची भाजी नेहमीच करत असते आणि ही खूप सुंदर अशी भाजी लागते. आता या अळूच्या देठांची आपण भाजी करू आणि ही जी पानं होती त्या पानांची मी अशी चौकोनी वडी केले. ही खूप साऱ्या लेअरची वडी आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता ही देठं आपण त्यांच्या शिरा काढून घेतल्यात आणि ती अशी मस्त अशी बारीक चिरून घ्यायची. ही रेसिपी तुम्ही अजून कुठेही बघितली नसेल त्यामुळे पूर्ण रेसिपी बघा. तुम्हाला ही जी भाजी आहे ती खूप आवडेल आणि मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आता ही देठं आपण कापून घेतलेली आहेत आणि ती धुवूनसुद्धा आपण घेतलेली आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. इथे आपण कढई ठेवलेली आहे. ही भाजी बनवताना तूप वापरायचं. शक्यतो साजूक तूप असेल तर खूपच छान. साजूक तुपामध्ये ही भाजी आणखीन छान लागते. आता इथे मी साजूक तूप टाकलेलं आहे 2 चमचा आणि आपण जिरं टाकायचं आहे. जिरं, मोहरी यांची फोडणी द्यायची. त्यामध्ये मी मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. आता इथे मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या, मग त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा. आणि ही भाजी इथे कांदा लसूण याचा काही वापर करत नाही, त्यामुळे उपवासाला जेव्हा श्रावण महिन्यामध्ये आपण कांदा लसूण खात नाही काही उपवासाला, तेव्हा ही भाजीसुद्धा बनवली जाते. आता यावरती आपण कढीपत्ता टाकला आणि जी आपण देठं घेतलीत ती देठं इथे टाकलेली आहेत आणि थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ती देठं शिजतात. आता इथे आपल्याला दह्याचा वापर करायचा आहे आंबटपणा येण्यासाठी, म्हणजे जे अळूची खाज असते ती निघून जाते. आणि इथे आपण कोकमसुद्धा वापरू टाकला आहे. कोकमच्या ऐवजी तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता. आणि मस्त आता या दह्यामध्ये ही देठं आपल्याला शिजून द्यायची. ही दह्यामध्ये जी भाजी बनवतो आपण ही एवढी सुंदर आणि अप्रतिम अशी भाजी लागते ना, खूपच सुंदर लागते. त्यामुळे मी म्हटलं की ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. मला ही भाजी खूप आवडते. आता याच्यामध्ये आपण आता दह्यामध्ये ही मस्त शिजून द्यायची. मग त्यावरती आपण थोडीशी हळद टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा ती परतून घ्यायची. थोडंसं झाकण ठेवायचं. इथे आपण धना पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि परत ते परतून घ्यायची. थोडंसं झाकण ठेवायचं. याच्यात पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, कारण अळूच्या देठांमध्ये पाणी असतं आणि आपण दही वापरलं आहे, त्यामुळे या दह्यामध्येच ही देठं शिजून द्यायची. मस्त अशी शिजल्यावर यांचा जो अळूच्या देठांना जी खाज असते तीसुद्धा निघून जाते आंबटपणा टाकल्यामुळे. आता हे शेवटी जेव्हा शिजत आली भाजी तेव्हा आपण याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा. आंबट गोड अशी ही भाजी खूप सुंदर लागते गूळ टाकल्यामुळे. आता ही परत एकदा परतून घ्यायची आणि यातलं जे पाणी आहे ते थोडंसं आटून देऊ आपण. आणि ही इथे आपली मस्त अशी अळूच्या देठाची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. जेवढा जास्त व्हिडिओ शेअर होईल तेवढ्या जास्त लोकांना ही भाजी समजेल कशी करायची ते. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. आपण आता ती वाटीत काढून घेऊ. तर कशी वाटली ही रेसिपी? Thank you.